आलं घालणार आहे आपण आणि इथं ओवा घालायचा आपल्याला. ओवा हातावर जरा हे करून टाकायचं आहे, चुरून टाकायचा, वास छान लागतो पुरीला. बनवणार आहे गव्हाच्या तिखट पुऱ्या बनवणार आहे. तर याच्यासाठी बघा मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेते, 1 वाटी आणि 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे मी. छोट्या वाटीनं अर्धी वाटी डाळीचे पीठ आणि अर्धी वाटी रवा, बारीक रवा घेतला मी 0 साईजचा. तर आपण आता इथे गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, रवा घालून घेतले. आपण याच्यावरती तीळ घालूया, थोडंसं तिखट घालूया, आपण मिरची पण घालणार आहोत आणि आलं घालणार आहे आपण. आणि इथं ओवा घालायचा आपल्याला. ओवा हातावर जरा हे करून टाकायचं आहे, चुरून टाकायचा, वास छान लागतो पुरीला. आणि इथं मी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आहे, एक 4-5 मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं घेऊ शकताय. आणि इथं कोथिंबीर घेतली आहे मी आणि चवीनुसार मीठ. आपण आता हे मळून घेऊया. आणि याच्यावर आपल्याला पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी आपण याच्यात तेल गरम करून घालूया. एक अर्धा चमचा तेल घातलं गरम आपलं आणि याला चांगलं मिक्स चोळून घेऊया. बघा इथं आपलं मिक्स चोळून पण झालेलं आहे. आपण आता पीठ थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घेऊया. हे बघा इथं माझं पीठ असं मळून झालेलं आहे, घट्टसर असं मळालेलं आहे. आपण याला एक 10-15 मिनटं मुरायला ठेवूया झाकून. इथे बघा माझं पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता ह्याला मरदून घेऊया आपण. इथं थोडंसं असं हातावर तेल घेऊन आपण हे थोडंसं मरदून घ्यायचं. हे बघा छानपैकी मरदून घेतले आपण. आता छोटे छोटे गोळे करून लाटून घेऊया. तुम्हाला जसे म्हणजे केवढे पाहिजे तेवढे असे मोठी पुरी करू शकताय. बघा असे मी एवढ्या आकाराचे गोळे केलेले आहेत. आता आपण लाटून घेऊया. हे बघा इथं आपण असं लाटून घेऊया. आता जास्त जाड पण नाही लाटायची आणि जास्त पातळ पण नाही लाटायची. इकडं आता माझं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. बघा इथं तेल माझं गरम झालेलं आहे. आपण आता पुरी तळून घेऊया.
बघा किती छान असे टम्म अशी फुगलेले आहे बघा पुरी. आपण असं पलटी मारून घेऊया, थोडासा गॅस मोठा करूया. बघा किती छान अशी फुगले. बघा इथं माझी पुरी बघा तळून झालेले छान असे बघा खुसखुशीत असे झाले. बघा किती छान अशीच आपण आता दुसरी पण पुरी करून घेऊया. हे बघा याच्यात आता ही दुसरी पण पुरी आपण टाकून घेऊया. तिला सारखं असं हलवत राहायचं, मग छान टम्म बघा किती छान फुगली टम्म अशी. बघा आपली दुसरी पण पुरी अशी छान अशी बघा तळून झालेली आहे बघा. आता बुडबुडे यायचे आता कमी झालेत बघा, बंद झालेत, एकदम बारीक यायला लागलेत. आपण आता काढून घेऊया. बघा किती छान खुसखुशीत असे झाले. आवाज बघा किती छान असं खुसखुशीत येते. हे बघा इथं किती छान अशी पुरी झालेली आहे बघा. इथे बघा माझ्या आता पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत, लास्टची पुरी आहे. बघा असं छान असे टम्म असे फुगलेले. हे बघा किती छान असे टंब एकदम फुगलेले आहेत पुऱ्या. आता माझ्या पुऱ्या करून झालेल्या आहेत. बघा सगळ्यांना सगळ्या पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत बघा. कलर तर किती छान आलेला आहे मस्त असं. तुम्ही लहान मुलांच्या डब्याला सुद्धा असं करू शकताय. हे बघा इथं माझ्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या तिखट पुऱ्या करून तयार झाल्या आहेत बघा. किती छान मस्त अशा झाल्यात, अगदी सगळ्या फुगलेल्या आहेत बघा मस्त अशा. बघा कशा छान फुगलेल्या आहेत आणि एवढ्या मऊ आणि खुसखुशीत झाल्यात बघा. आणि चवीला तर एकदम मस्त झालेल्या आहेत बघा. माझी रेसिपी करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.